भाजप मिरज विधानसभा क्षेत्र यांच्या वतीनं SANGLI जिल्हा नमो चषक अंतर्गत मल्लखांब स्पर्धा संपन्न. पाचशेपेक्षा जास्त बारा ते अठरा वयोगटातील मुलामुलींचा सहभाग स्पर्धेत. यावेळी खासदार संजय काका पाटील चार लाख मताधिक्याने विजयी होणार, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी विश्वास व्यक्त केला. SANGLI जिल्हा इमॅच्युअर मल्लखांब असोसिएशन SANGLI यांच्या मान्यतेने नमो चषक क्रीडा स्पर्धा सन दोन हजार तेवीस चोवीस मिरज मतदारसंघ मिरज आयोजित नमो चषक मल्लखांब स्पर्धा दिनांक चौदा मार्च रोजी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा मल्लखांब अजिंक्यपद आणि निवड स्पर्धेचे आयोजन मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल मिरज येथे करण्यात आले. या स्पर्धेचे उद्घाटन SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या शुभ हस्ते पुरलेला टांगता आणि दोरीच्या मल्लखांबाचे पूजन करण्यात आले. या समारंभाला श्री विक्रमदादा पाटील, शिवछत्रपती पुरस्कार विजेते बापूसाहेब समलेवाले, दीपक सावंत, अनिता हारगे, गणेश माळी, दिगंबर जाधव, उमेश हारगे, शशिकांत वाघमोडे, सुमेध ठाणेदार, जयगोंड कोरे हे उपस्थित होते. खेळाडूंनी मल्लखांबाचे उत्कृष्ट प्रात्यक्षिक दाखवून पाहुण्यांची वाहवा मिळवली. सदर स्पर्धा बारा ते चौदा वर्षाखालील मुले व मुली, सोळा वर्षाखालील मुले आणि मुली, अठरा वर्षाखालील मुले व मुली या वयोगटात घेण्यात आल्या. यावेळी या जिल्ह्यातील पाचशे खेळाडूंनी उच्चांकी सहभाग घेतला. भारतीय जनता पार्टी पक्षाकडून SANGLI लोकसभा निवडणुकीला संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली असून यावेळी चार लाख मताधिक्याने संजय काकांनी विजयी होतील आणि त्यासाठी प्रयत्न करणार असा विश्वास पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला.
सर्व भारतवर्ष नमो चषक ही एक संकल्प, हीच कल्पना ही आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मनात आली आणि त्यांनी पुऱ्या देशामध्ये राबवायचा विषय केला. प्रत्येक तालुक्यामध्ये नमो चषक झाला पाहिजे. त्यासाठी विविध खेळाडूमध्ये तरबेज असणाऱ्या टीम असतील, मुलं असतील, त्यांची नोंद करून घ्यायची. पंचवीस हजारच्या वर नोंद झाल्यानंतरच नमो चषक आपल्या तालुक्यात चालू करावा असे आदेश त्यांच्यावरचे होते. आज आपल्या तालुक्यामध्ये सत्तावीस हजार जवळजवळ अजून होतील, सत्तावीस हजारच्या वर नोंद आपल्याला इथं मिळालेली आहे. त्यामुळे आपण नमो चषक चालू केलेलं आहे. आज तानुबाई दगडू खाडे इंग्लिश मीडियम स्कूलच्या पटांगणामध्ये मलखम आणि दुरी मलखम यांचा नमो चषकचा हा स्पर्धा परीक्षा इथं स्पर्धा गेम इथं सुरू झाला. त्याला माझ्या शुभेच्छा मी दिल्या. मी निश्चितच सांगेन की आपली मुलं मोबाईलवरती आणि कॅम्प्युटरवरती घेण्यापेक्षा आपली मुलं ग्राउंडवर आणा आणि ग्राउंडवरचा खेळ त्यांना मातीशी खेळू द्या, तर त्या मुलांचं शारीरिक सौख्य चांगलं राहतं. या दृष्टिकोनातून हे मोदी साहेबांची कल्पना आज प्रॅक्टिकलमध्ये देशामध्ये उतरत आहे. त्यामुळे मी मोदी साहेबांना धन्यवाद देईन की एवढी सगळी देशातली एवढी लहान मुलं सगळी आणि मोठी सगळे खेळणारे सगळे हे सगळे ग्राउंडवर आले. त्यामध्ये आज मलखंब असेल, कबड्डी आहे, परत कुस्ती आहे, क्रिकेट आहे, व्हॉलीबॉल आहे, असे विविध गेम त्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही घेणार आहोत. त्या पद्धतीनं आता सुरुवात झाली. निश्चितच ह्या दोन दिवसामध्ये बाकीच्या गावी पॅरलल गेम आम्ही चालू करू आणि त्या दृष्टिकोनातून निश्चितच एक खेळाडूंना आणि ह्या छोट्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही निश्चितच त्यांना प्रवृत्त करू, एवढंच मी आपला धन्यवाद सांगतो. आणि परत एकदा सर्वांना ह्या मलखंबच्या सर्व खेळाडूंना, त्यांचे प्रशिक्षक आले, त्यांचे पालक, आमच्याबरोबर आलेले सर्वच आमचे सगळे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते मंडळी, सगळ्यांचा मी आभार मानतो, धन्यवाद देतो. मी मानलं होतं झालं.
कशा पद्धतीने चित्र निवडणुकीत असणार?
काय ते
लोकसभे लोकसभेचं चित्र कशा पद्धतीने असणार?
मागल्या वेळा ते काय ते दोन अडीच लाखांना आले होते, आज चार साडेचार लाखांना निवडून येतील. त्यावर चिंता करायची नाही. मोदी साहेबांना हात बळकट करण्यासाठी निश्चितच कमळाला मत आणि मोदी साहेबांना मत देण्यासाठी आपला खासदार तिथे गेलाच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सगळे कार्यकर्ते प्रयत्न करतील, रात्रंदिवस प्रयत्न करतील आणि काकाला मत दिख्यानं निवडून देतील.
Bureau report, S B N Marathi, Miraj.